वडा कोंबडा म्हटलं की कोल्हापुरातील काही फेमस हॉटेल आठवतात. मात्र फक्त टेम्पोमध्ये चविष्ट वडा कोंबडा विक्री करणाऱ्या एका आजींच्या हातची चव कोल्हापूरकर गेली पंधरा वर्षे चाखत आहेत. अगदी कमी किमतीत कोल्हापुरातच कोकणी स्टाईल वड्यांसोबत चिकन किंवा मटनचा आस्वाद कोल्हापूरच्या हॉटेल टेस्टी वडा कोंबडा या फिरत्या टेम्पोवर घेता येतोय. प्रताप क्षीरसागर आणि त्यांच्या पत्नी आशा क्षीरसागर यांनी दोन हजार आठ साली कोकणी वड्यांचा छोटासा व्यवसाय आपल्या टेम्पोमध्येच सुरू केला होता. एखाद्या हॉटेलचे भाडे, लाईट बिल, कामगारांचे पगार या सगळ्यामुळे तिथे मिळणाऱ्या पदार्थांची किंमतही वाढत असते. म्हणूनच हॉटेलऐवजी घरामध्ये पदार्थ बनवून आपल्या टेम्पोमध्येच त्यांची विक्री करण्याची कल्पना प्रताप यांच्या डोक्यात पंधरा वर्षांपूर्वी आली होती.
आम्ही दोन हजार आठ साली हा व्यवसाय सुरुवात केली आणि त्या काळापासून जे पहिले एक दोन वर्षे आमचा तसं स्लो चालू होतं आहे, कारण आमची जी वडा कोंबडा ही कन्सेप्ट आहे ती बऱ्याच लोकांना माहिती नव्हती. ॲक्च्युली तसं ते मुंबईत प्रस्थ आणि कोकणात जास्त आहे, कोल्हापुरात त्याचं कमी होतं. आम्ही दोन हजार आठ साली ज्यावेळेला सुरुवात केली तेव्हापासून लोकांना आम्ही सांगायला लागलो कोंबडी वडेचं महत्त्व काय आहे, पौष्टिकपणा काय आहे. आमची मिसेस कोकणातली असल्यामुळं तिला ह्या कोंबडी वड्याची सगळी रेसिपी वगैरे सगळी माहीत होती आणि त्यामुळं आम्ही इथं यशस्वी होऊ असा आम्हाला पूर्णपणे विश्वास होता. त्यामुळे ते आम्ही हा ग कोंबडी वडा हा व्यवसाय चालू केला. लोकांना कमीत कमी दरात उपलब्ध स्ट्रीट फूड उपलब्ध करून देणे हा माझा उद्देश होता आमच्या फॅमिलीचा आणि त्या बेतानं आम्ही ते केलं. आणि आत्तासुद्धा बाहेरचे भाडे वगैरे बघितलं आणि आम्ही ठेवलेली जी किंमत आहे, म्हणजे ताटाची जी किंमत आहे, याचं जर आपण कम्पॅरिझन जर केलं तर फूड आमच्या ह्या गाडीतच योग्य दरात लोकांना मिळतो असा आम्हाला बी ठाम विश्वास आहे आणि आमच्या कस्टमरना पण ठाम विश्वास आहे.
प्रताप यांच्या पत्नी आशा क्षीरसागर यांचे माहेर कोकणातील आहे. त्यामुळे कोकणी पद्धतीच्या पदार्थांची पाककृती त्यांना माहीत होती. म्हणूनच गेल्या पंधरा वर्षांपासून कोल्हापुरात कोकणी पद्धतीचे चविष्ट वडे आणि त्यासोबत चिकन किंवा मटन त्या बनवून विकत आहेत.
त्यामध्ये तेरा पदार्थ असतात. गहू, डाळ, पुन्हा तांदूळ, उड पुन्हा हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, मसाल्याचे पदार्थ, हे सगळे पदार्थ असतात त्यामध्ये. असे एकूण तेरा पदार्थ आहेत त्यामध्ये. आता आपण थालीपीठ करतो किंवा चकली बनवतो, त्याच्यातच आम्ही थोडाफार बदल करून हे पीठ बनवलेलं आहे आणि फार पौष्टिक आहे. सगळ्यांना समतोल आहार याचा या पदार्थापासून मिळाला जातो आहे.
गेल्या पंधरा वर्षात बऱ्याच जणांनी स्वतःचे हॉटेल सुरू करण्याचा सल्ला क्षीरसागर कुटुंबियांना दिला. मात्र हॉटेलचा विचार न करता कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी परिसरात मुख्य रस्त्यावर संध्याकाळी फक्त काहीच तास क्षीरसागर यांचा टेम्पो उभा असतो. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.